सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी बारा वाजण्याच्या सुमारास मौजे येवतेश्वर, तालुका जिल्हा सातारा गावच्या हद्दीत हॉटेल बकुळासमोर कास ते सातारा जाणाऱ्या सार्वजनिक रोडवर वॅगनॉर कार क्रमांक एम एच अकरा सी डब्ल्यू एकोणीस अठ्ठ्याऐंशीच्या मालक उर्मिला शिवाजी कदम, राहणार कोंढवे, तालुका जिल्हा सातारा यांनी रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या वैष्णवी पितांबर देशमुख, राहणार विकासनगर सातारा, नंदिनी कुंडलिक जगदाळे, राहणार सातारा, श्रेयस राजेंद्र पांढरे, राहणार फुटका तलाव सातारा यांना भरधाव वेगाने येऊन धडक देऊन गंभीर व किरकोळ जखमी करून स्वतःचे कार व कारमधील त्यांचे सहकारी माधुरी कल्याण दळवी, राहणार विसावा नाका सातारा, राजेंद्र आनंदराव शेडगे, राहणार गोडोली सातारा यांच्या किरकोळ दुखापतीस कारणीभूत झाले असून जखमींवर सिव्हिल हॉस्पिटल सातारा व यशवंत हॉस्पिटल सातारा येथे उपचार सुरू आहेत. पोलिसांनी घटनास्थळी पाहणी करून दोषी कारचालक शिक्षिका यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची तजवीज केली आहे.